नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
दत्त जयंती महोत्सव 2025 नृसिंहवाडी. थोडक्यात मोठी बातमी. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे 4 डिसेंबर 2025 रोजी दत्त जयंती महोत्सव पार पडणार असून भाविकांच्या वाढत्या गर्दीची योग्य कल्पना घेऊन ग्रामपंचायत, दत्त देवस्थान, जिल्हा महसूल विभाग व पोलीस प्रशासन यांनी सखोल पाहणी करून व्यापक नियोजन केलं आहे. भाविकांना दर्शन सुरळीत व्हावे यासाठी दर्शन मार्गाचे सुशोभीकरण, रांग व्यवस्थापन, शेड्स, पिण्याच्या पाण्याचे टँकर, नळ व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य केंद्रे आणि सुरक्षा व्यवस्थेची विशेष तयारी करण्यात आली आहे. वाहनांच्या वाढत्या संख्येचा अंदाज घेऊन गावाबाहेरील विस्तृत पार्किंग तयार करण्यात आलं असून वाहतूक पोलिसांच्या समन्वयाने मार्गदर्शक फलक व शिस्तबद्ध वाहतूक नियोजन करण्यात आलं आहे. महोत्सव काळात अखंड विद्युत पुरवठा राहावा यासाठी महाराष्ट्र विद्युत महावितरणच्या अधिकाऱ्यांनी व कर्मचाऱ्यांनी फीडर, ट्रान्सफॉर्मर व लाईन तपासणी सुरू ठेवत सतत दक्षता घेतली आहे. या सर्व नियोजनाची जबाबदारी सरपंच चेतन गवळी, उपसरपंच अनघा पुजारी, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह माजी सरपंच धनाजीराव जगदाळे दादा व मराठा क्रांती ठोक मोर्चा अध्यक्ष सागर धनवडे यांनी सांभाळली असून वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहून महोत्सवाच्या तयारीवर सतत लक्ष ठेवलं आहे. ग्रामपंचायतीचे सर्व कर्मचारी अहोरात्र मेहनत घेऊन व्यवस्था उभी करत आहेत. या सर्व तयारीचा सविस्तर आढावा घेतला आहे हिरकणी न्यूजचे सहसंपादक राहुल गायकवाड यांनी प्रत्यक्ष पाहणी करून घेतला आहे.
येणाऱ्या दत्त जयंतीनिमित्त नियोजनासाठी माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय पोलीस SP साहेब यांनी या ठिकाणी नियोजनाबाबत आढावा घेतलेला आहे. या निमित्तानं ग्रामपंचायतीकडून आपल्या ज्या काही पार्किंगच्या व्यवस्था असतील, भाविकांना देण्यात येणाऱ्या सोयीसुविधा असतील, त्याचबरोबर स्वच्छता असेल, बरोबर भाविकांना रांगेच्या संदर्भात किंवा गर्दी होऊ नये यासाठी ज्या काही नियोजनाबाबत सूचना दिलेल्या आहेत त्या ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही अंमलबजावणी करत आहोत. त्याचबरोबर ग्रामपंचायतीकडे पार्किंगची सुविधा असेल, गावामध्ये पाणीपुरवठा, स्वच्छता, त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीकडून करत आहोत. ज्या ठिकाणी या गावचे सरपंच आदरणीय गवळी साहेब, तसेच ग्रामपंचायत प्रशासन या सर्वांनीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नियोजन करून येणाऱ्या भाविकांना जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रयत्न ग्रामपंचायतीकडून करून दत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी होण्यासाठी दृष्टीने प्रयत्न ग्रामपंचायत तसेच देवस्थान तसेच गावातील ग्रामस्थांच्या वतीनं होत आहे.
जो दत्त जयंती महापर्व काळ आहे त्या निमित्तानं वरिष्ठ जिल्हा पातळीवरून जे नियोजन चालू आहे त्या नियोजनाच्या संदर्भात आम्ही वरिष्ठांनी जे आदेश केले त्यानुसार आम्ही सर्व ग्रामपंचायत असेल किंवा देवस्थान असेल किंवा ग्रामस्थ असेल यांच्यामार्फत सगळं नियोजन करायचं कामकाज चालू आहे. वरिष्ठांनी या कामात अत्यंत सहकार्य मोठं केलं आहे. त्यामुळं आज हा बागेचा परिसर आहे, आज बागेचा परिसर थोडा अस्वच्छ होता, हा आज स्वच्छ करून घेतला आणि वाडीच्या दत्त जयंतीच्या नियोजनासाठी आमचे गावचे सरपंच चेतन गवळी हे आणि आमचे गावचे आदर्श ग्रामसेवक म्हटलं तरी काय अडचण नाही, कोळी साहेब यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कामकाज केलंय आणि या कामकाजासंदर्भात आमच्या वाडीचे माजी यशवंत सरपंच धनाजीराव जगदाळे यांचं बहुमोल सहकार्य लाभलंय. त्यांचा असणारा अनुभव आणि आमची असणारी आत्ताची वाटचाल यांना त्यामुळे त्यांची बहुमोल साथ मिळाली. त्यामुळे वाडीची दत्त जयंती व्यवस्थित पार पडेल आणि नियोजन अत्यंत चांगल्या पद्धतीनं ग्रामस्थांनी, व्यापारी असोसिएशननी, देवस्थानांनी, ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्यामुळं भाविकांना अत्यंत चांगली सोय होईल व ही यात्रा निर्विघ्नपणे पार पडेल एवढ्यासाठी मी हे दोन शब्द सांगत आहे. आणि या ग्रामपंचायतीच्या कामकाजासंदर्भात आम्ही ग्रामस्थ या नात्याने अत्यंत सुखी आणि चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे एवढं सांगायसाठी मी हे बोलतोय.
नरसवाडी इथे जिल्हाधिकारी म्हणजे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट देऊन, जिल्हाधिकारी किंवा आपले SP साहेबांनी भेट देऊन त्यांच्या आदेशानुसार इथले भाविकांचे म्हणजे येणाऱ्या भाविकांचे पार्किंगची सोय, पाण्याची सोय आम्ही सगळ्या सुरळीतपणे करत आहे. आता ही बाग ही आमची स्वच्छ, आधी अस्वच्छता होती सगळी, आता स्वच्छ करून भाविकांसाठी पार्किंगचा विषय असू दे, सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही व्यवस्थित पार पाडत आहे. त्या माहितीनुसार आम्हाला आता आमचे एक मिनिट चालू.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.